नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बरेच पशुपालक मला सतत विचारतात की माझी गाय वेलेली आहे, तिचा वारसुद्धा पूर्णपणे पडलेला आहे आणि तरी पण ती म्हणावी तशी वैरण खात नाही, पाहिजे तेवढा खुराक खात नाही, त्यामुळे तिची तब्येत खराब होत आहे. मग आम्ही काय ते सांगतात की तब्येत खराब होत असल्यामुळं आम्ही त्या गाईला कॅल्शियमसुद्धा दिलेलं आहे, तरी पण तिची भूक वाढत नाही आणि तिने वैरण खुराक कमी खाल्ल्यामुळे तिची दूधसुद्धा कमी निघत आहे. यावर वेगळा उपाय काय करावा म्हणजे ती वैरण खुराक भरपूर खाईल असे ते विचारतात. मग मी त्या गाईला कोणते औषध द्यावे, कसे द्यावे याची माहिती सांगतो, पण ही समस्या आपल्या इतर पशुपालकांनासुद्धा येऊ शकते आणि त्यांना याची माहिती व्हावी म्हणून आजचा व्हिडिओ मी यावरच बनवला आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आज आपल्या दुधाच्या जनावराची किंवा लहान वासरांची किंवा कालवणीची भूक वाढवण्यासाठी ब्रुटॉन हेच लिव्हर टॉनिक का वापरायचे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्यापूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. तर सध्या मार्केटमध्ये बऱ्याच कंपनीचे लिव्हर टॉनिक आहेत, पण हे ब्रुटॉन जे लिव्हर टॉनिक आहे हेच तुम्हाला मी का सांगतो, तर यामध्ये जे लिव्हर फॅक्शन आहे, हा जो लिव्हर फॅक्शनचा घटक आहे हा या ब्रुटॉन लिव्हर टॉनिकमध्ये 1.25 ग्रॅम एवढा आहे. हा घटक लिव्हरशी संबंधित हा महत्त्वाचा घटक आहे. आणि त्याचबरोबर दुसरा जो घटक या ब्रुटॉन लिव्हर टॉनिकमध्ये आहे ईस्ट एक्स्ट्रॅक्ट, हा जो घटक आहे ना हो, हा 0.4 ग्रॅम एवढा या ब्रुटॉन लिव्हर टॉनिकमध्ये आहे. तर तुम्ही जर बघितले तर दुसऱ्या कोणत्याच लिव्हर टॉनिकमध्ये हा ईस्ट घटक नसतो. हा घटक काय करतो की जनावराची भूक तर वाढवतोच, त्याचबरोबर जनावराने जो खाल्लेला चारा खुराक असतो तो व्यवस्थितपणे पचवण्याचे काम हा इष्ट घटक करतो मित्रांनो. म्हणून मित्रांनो, इतर लिव्हर टॉनिकच्या तुलनेत हा घटक या ब्रुटॉनमध्ये ॲडिशन आहे, त्यामुळे त्याचा आपल्या जनावराला चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर निकोटिनिक ॲसिड हा घटकसुद्धा यामध्ये आहे, तर तो 24 mg एवढा आहे. त्याचबरोबर इथेनॉल हा घटक 1 मिली या सर्व घटकाबरोबर इथेनॉल हा सुद्धा घटक 1 मिली आहे आणि याच्याबरोबर या ब्रुटॉन औषधामध्ये अल्कोहोल हा सुद्धा घटक ॲड केलेला आहे आणि तो जवळजवळ 9.4% एवढे प्रमाण या अल्कोहोलचे या ब्रुटॉन लिव्हर टॉनिकमध्ये आहे. तर या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर हे ब्रुटॉन औषध स्पेशल असे जनावरांची भूक वाढवण्यासाठी, त्यांची पचनसंस्था सुधारण्यासाठी व जनावरांचे वजन वाढवण्यासाठी एकदम जबरदस्त असे कॉम्बिनेशन या सर्व औषधाचे या ब्रुटॉनमध्ये आहे. त्यामुळे याचा रिझल्ट तुम्हाला लगेच जाणवतो मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, हे ब्रुटॉन लिव्हर टॉनिक खूप चांगले रिझल्ट देते, पण तुम्हाला हे कसे द्यायचे माहीत नसेल तर त्याचा काही उपयोग होत नाही. तर ते कसे द्यायचे हे तुम्हाला नंतर सांगतो. त्यापूर्वी याचा डोस किती आहे हे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. आता कंपनीच्या डोसचा जर विचार केला तर कॅटलसाठी म्हणजे गाईसाठी 40 ते 50 मिली एका गाईला एका दिवसाला हा डोस आहे. आणि तुम्ही तुमची गाय जास्त खराब होत चालली असेल किंवा तिचे डिवर्मिंग केलेले असेल तर 70 ते 80 मिलीपर्यंत एका दिवसाला तुम्ही वापरू शकता. आणि हे औषध फक्त 5 ते 10 दिवस वापरायचे, जास्त दिवस देण्याची गरज नसते, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता हे औषध देण्याची योग्य पद्धत तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस तुम्ही हे औषध देणार असाल तर तुम्हाला शक्य असेल, जर शक्य असेल तर एका बॉटलमध्ये घेऊन तुम्ही डायरेक्ट गाईला पाजावे आणि तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही ते खुराकात देता त्यामध्ये टाकून तुम्ही देऊ शकता. पण खुराकात टाकत असताना एका गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की म्हणजे तुम्ही खुराक ज्यावेळेस गाईला देणार असाल त्याच वेळेस हे औषध खुराकात मिक्स करावे. कधीकधी काय होते की आपण ज्यावेळेस खुराक भिजू घालतो आणि त्यावेळेस त्यामध्ये हे औषध कधीकधी जर टाकले समजा ज्यावेळेस भिजू घालतं तर ते चुकीचे आहे, तसे करणे एकदम चुकीचे आहे. शक्यतो गाई डायरेक्ट गाईच्या तोंडात म्हणजे डायरेक्ट गाईला पाजणे हेच योग्य होईल. तर मित्रांनो, तुमची गाय खुराक खात नसेल तर तुम्ही हे औषध पाण्यात टाकून ते पाणी त्या गाईला पाजू शकता. अशा प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता. आता हे ब्रुटॉन लिव्हर टॉनिक कधी द्यावे याची थोडक्यात माहिती तुम्हाला सांगतो. समजा तुमची गाय विलेली आहे आणि तिचे टेम्परेचर नॉर्मल असेल आणि तरी पण ती खुराक किंवा पशुआहार कमी प्रमाणात खात असेल तर हे ब्रुटॉन लिव्हर टॉनिक त्या गाईला 100 मिली दररोज सलग 5 ते 10 दिवस जर तुम्ही पाजले तर तुमची गाय समोर जे वैरण खुराक टाकलेला आहे तो थोडासुद्धा शिल्लक ठेवणार नाही, एवढा चांगला रिझल्ट या ब्रुटॉन लिव्हर टॉनिकचा आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या गाईचे, म्हशीचे किंवा लहान कालवडीचे ज्यावेळेस डिवर्मिंग करता त्यावेळेस हे ब्रुटॉन औषध त्या जनावराला सलग 5 दिवस दिले पाहिजे. याने काय होते की जंताच्या औषधामुळे त्या जनावराच्या लिव्हरवर जो स्ट्रेस आलेला असतो तो कमी होतो. त्याचबरोबर तुमची गाय खराब होत असेल, ती वैरण थोडी खात असेल तर अशा वेळेस जर या ब्रुटॉन औषधाचा वापर तुम्ही केला तर त्या गाईची भूक वाढण्यास मदत होते व त्या गाईने खाल्लेली वैरण खुराक त्या गाईला चांगल्या प्रकारे पचन होतो आणि चांगले पचन झाले की त्या गाईची तब्येत सुधारण्यास सुरुवात होते. त्याचबरोबर एखाद्या वेळेस तुमच्या गाईचा विल्यानंतर वार पडला नसेल व त्या वाराचे इन्फेक्शन आतमध्ये असल्यामुळे ती गाई खुराक खात नसेल तर या ब्रुटॉनचा वापर केला तर एकदम जबरदस्त असा फरक तुम्हाला जाणवेल. त्यामुळे इतर लिव्हर टॉनिकपेक्षा याचा वापर कधी पण तुमचा फायद्याचा ठरणार आहे. पशुपालक मित्रांनो, तुम्ही कोणतेही लिव्हर टॉनिक वापरू शकता. मी तुम्हाला ब्रुटॉन लिव्हर टॉनिक चांगले आहे असे सांगितले म्हणून तुम्ही याचाच वापर करावा असे काही नाही. तुम्हाला दुसऱ्या एखाद्या कोणत्याही चांगल्या कंपनीच्या लिव्हर टॉनिकचा या अगोदर जर रिझल्ट आला असेल तर तुम्ही ते वापरू शकता. मी फक्त आम्हाला जो अनुभव आलेला आहे आणि मी ज्या ज्या पण पशुपालकाला हे लिव्हर टॉनिक वापरण्यास सल्ला दिला आहे त्यांना पण चांगला रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे तो रिझल्ट चांगला आला आहे, त्यामुळेच ही माहिती तुम्हाला सांगितली आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, यातली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना होता होईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनाही याची माहिती होईल. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंद रहा, मस्त रहा. धन्यवाद.